करून खावा दुधाचा वगुळे असतो. गप. काय म्हणते बघतो माझी मी. ओ बाई, राम राम.
What is your name?
मला कळलं.
काय?
बाई म्हणती.
काय म्हणते?
फटाण्यावर फुटाणा आल्या.
का केसावर फुटाणा आल्या तर? वाटाण्यावर फुटाणा आल्या तर? गप. तुला काय कळत नाही बाई, वेगळं बोलते. बाई इंग्रजीत बोलते.
हा?
हा? तुला इंग्रजी येते का?
बाई इंग्लिश बोलते का?
हा, तुला इंग्रजी येत आहे का?
हे मला कुठलं जमायला?
हा, मग ती इंग्रजीत बोलते. आता बाईला बरोबर बोलतो माझी.
तुला इंग्लिश येणार.
कसं काय?
तुझ्या आईने ठुलता. अरे, इंग्लिश मास्तर शिकवायला हा.
कारण का माझ्या आई शाळेत घेऊन जात होती मास्तरला. लागा काय बोललाय का बोलण्याचं पिलो आहे? ओ by, Ram Ram.
What is your name?
I am double E.
आता आम्ही काय चार चार बोकांडी घेऊन बसावं का?
तसंच असतं. तिला सांग.
नाही नाही, आता माझं कट कर.
मारायला लागले.
आओ, तुला मारलं काय?
मारायले.
हा.
हा.
इकडे.
काय?
बाया माणसाला भेटते ती काय का?
काय रे?
इकडे. ओ बाई, ही माझा थोरला भाऊ आहे.
हा. बरं.
तुम्ही असं त्याला मारहाण करत जाऊ नका.
मग?
तुम्ही एकटंच आहो काय?
नाही, आम्ही तिघी चौघी जणी आहो.
हा?
तिघी जणी आहो, तिघी.
काढा बाहेर.
काय गुतून बसले काय? काढा बाहेर.
कुठं द्या बोलवा म्हणलं हो.
बाई आशा, उषा, बेबी शकुंतला.
कुठाय बिंबीत शिकून काढा. हे जी बिंबीत शिकून काढा.
तसाच आमचा भजे पाववाला.
ही काय इथं बसलाय? कुठं आहे तुझी शकुंतला?
ओके.
तसाच आमचा इथं भजी पाव आला हा.
खातो का मग भजी?
तुझ्या आईला दे.
तूच खा.
तुम्ही बहिणी आहो काय?
मग काय?
बाई, तुमची कोण आहे हो? हा?
मम्मी.
ही तुझी?
मम्मी.
आणि तू?
आई.
बाया उलटल्या.
उलट बोलले म्हणजे काय, ती गाय आहे का म्हैस आहे उलटायला?
अय हो.
उलट बोलले म्हणा.
अरे बाय, आमचं तसंच आहे.
कसं?
ही तुझी?
मम्मी.
आणि तू हिची?
आई.
तसंच आमचं पण.
आमचं बी तसंच आहे बाई.
कसं?
पैसे घे पण वाढवून सांग.
तुझं का नाही? काळजी करू नको, काळजी करू नको बाई.
हा.
हे माझे पप्पा.
हा.
पप्पा, बरं.
हे पप्पा, पप्पा.
बरं बरं.
हे माझे पप्पा.
बरं.
हा, ते माझे डॅडी.
ए, डॅडी कट कर.
हा.
डॅडी नको.
हा, डॅडी असाच हिंडतोय कुत्र्यावनी.
हा, नको, डॅडी नको.
डॅडी नको का?
नको.
हे माझे पप्पा.
बरं.
हे माझे डॅडी.
मी पप्पा.
बरं वाघोबा.
आओ.
डॅडीकडे चाललाय रे.
बर नाही नाही. बंद कर.
डॅडीच कट कर म्हणतोय तर.
आता डोक्यात आणि थाप दिसून.
वाघोबा, हे तुमचे ते तुमचे तुम्ही यांचे कोण?
आओ. पप्पा. डॅडी. मी यांच्या आईचा नवरा. का डॅडी कट कर, डॅडी कट.
नातं कुठलं झालं वाघोबा?
ना तर तुम्हाला कळत नाही का?
नाही.
ही आमच्या आईचा साडू भाव आहे.
काय काय म्हणला?
ते म्हणते नातं कुठलं आहे? मग हे म्हणलं आमच्या आईचा साडू भाव आहे.
आणि बाई एवढ्या वर्षी टिंगल करायला काय झालं तो?
हा?
मगापासून आम्ही तुम्हाला बोलतो, तुम्ही इंग्लिश बोलायला लागला हो. काय लावलंय काय बाई? हा.
मस्करी, मस्करी लावली.
मस्त.
मस्करी मस्करी करा काय? तुमच्या आईचं नवरा आहे का आम्ही?
मी हो ना बोबल नवरा कुठं लई आईचा
बाप हो माझा.
हा?
आईला हा.
आईला विचारून या की.
नाही नाही, बघा बाई, तुमची मर्जी असेल तर काय अडचण नाही.
इथं बाप व्हायला आलात काय माझा?
मानला की तुम्ही आमच्या आईचा नवरा होता का?
ए माग सर रे तुझ्या येड्या.
बाय, एक विचारलं तर रागाला जाणार नाही.
नाही, विचारा की.
हा, बाईला विचारल्यावर बाई रागाला जात नाही.
थांब.
केस कुरडे ती.
तू थांब जरा, गप पडून राहा. बाय, एक विचारू का?
हा, विचारा की.
ते तसलं तुमचं झालंय का?
कसलं?
डांग डांग बुकनाक बुकनाक.
कसं?
नाव ते म्हणजे लग्नात देव धरत नाही ती का?
अरे लगीन मग डांग बुक नाही.
आ, लग्न लग्न.
नाही की वाघोबा.
नाही का?
नाही.
लगीन नाही काय?
नाही.
तुमचं लग्न?
नाही.
तुमच्या आईचं?
नाही, माझं नाही, माझ्या आईचं नाही.
तुझ्या तुझ्या घराला घर जुळलं की करू.
माझं घर असलं आहे का? असल्या बिहाना तर लग्न खरं नाही की. गप की जरा. बाय, तुमचं लग्न?
नाही.
तुमच्या आईचं?
नाही.
एक काम कर.
आजीचं?
आमच्या दोघीच नाही, आजीचं कधी व्हायचं?
आयो.
आणि लेकर?
6.
अबा बाबा.
ऊसतोडीतला बाजार आहे का?
मला का?
मग का सहा लेकर आहे ती म्हणती बाय.
अरे यालाच म्हणते ती कुरून कामती आणि बाई हात केलं की थांबती.
काय? हा.
कशाला थांबती?
आपण बाय, तुम्हाला कळतंय का नाही?
हा बाई.
तुमच्या आईचं नाही, तुमचं नाही, आणि लेकरं झाली कशी?
हा, त्याचं म्हणणं वस्तुरीची उचल घेतली असेल.
कोयतं वाढवलंय का? लेकरं कशी काय झाली सांगा.
अरे देवाच्या नवसानं झाली ही.
आ, काय येडा कशाला देवाला कशाला पापात घालताय लागा?
अरे
नवरा बायको तो टाकतो टाक झोपल्यावर काय देव लेकरं आणून टाकतोय का?
कसनू घ्या इकडे.
बघा बाबा तिकडं.
इकडे. त्यांची पार्टी कुठलीही जर आपल्याला गावाकडे न्यायची आहे.
बर बर बाय,
हा.
हा.
जाऊ द्या. कसं आहे माहितीये का, मित्र मित्राला भेटे, मनाचा संशय फिटे.
बर.
टिंगल केल्याशिवाय शिंगल कोण पाजत नसणार.
बर.
आज सिंगल पिली की अशी अवस्था होती. असं नाचावं लागतं.
बर बाय, तुमची जागरणाची पार्टी आहे, बरोबर आहे?
हा, आहे की. हा, मग काय.
तुम्ही कलावंत आहे हा, तसंच आम्ही पण कलावंत आहे.
हो. तुम्ही कलाकार आहेत का?
हो, तुम्ही जसं कलाकार तसं आम्ही पण कलाकार आहे.
बर.
हा.
तुम्हाला काय येतं का कला?
हा,
तुम्हाला येतं काय?
हा बाई तोंडानं हागतो.
अहो तुम्ही तोंडानं हागत मागणं खातो म्हणावं. तोंडानं हागतो.
हा तोंडानं गातो.
हा, तोंडानं गातो.
हा, लय मोठा सिंगर आहे बाई.
हा,
बर.
मग सूर लाव रे, सूर लाव.
सुराव.
हा लाव.
हा,
पोरं भेटली की इथली.
कुत्री वळण इवळालाच भाड्या लेकरं उठते ती. तुला
आला धरा तो आला.
नीट आला जर.
बरं, देवा धर्माचं गाणं म्हणून दाखवा.
दाखवा.
भक्त चांगुणाची कथा सांगतो बाई तुम्हाला.
सांगा सांगा.
हा.
हा, हे जाईलय पोती पूर्णातली.
सांगा.
हो?
सारखं पोती पुराण डोक्यावर.
बर.
सदाही पूर्णात.
काय कर.
त्याशिवाय मुंगळं लागते तर काय आमच्या आईला? बस की. बरं, भक्त चांगुणाची कथा सांगतो बाई.
हा, सांगा सांगा.
कसं आहे माहितीये का, तुम्ही बाया माणसं आहे, तुम्हाला हिंदी मराठी गाणी लावलेली आवडत नाही.
हा हा
भक्त चांगुणाची कथा सांगतो.
सांगा.
हा, बाया माणसाला देवाची लागते.
हा. सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
हा,
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि भक्त चांगुनीच्या वाडीला आला.
बर. बर.
आणि भक्त चांगुनीच्या वाडीला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला?
अर्जुनाने विचार केला त्यावेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारीला धनतरीला, आणि अर्जुन निघाले पाताळात.
ए कसू घ्या.
काय झालं?
जलती मन. अर्जुन निघाले पाताळाला डांगळा डांगळा.
गेल्यात फोन लागलं काय रे?
लगा तुला जमत नाही मला सांगायचं लगा जाणत्यापणानं आबरू खातो काय माणसं बाया माणसं पुढे. हा.
ए थांबा थांबा, बाईवर माझा संशय आलाय.
खरे.
सर जरा बघलेला आलाच गाणं म्हण. बाई जरा तुमचा हात दाखवा. आयला.
काय तिला खरू झाली काय?
तू इकडे ये रे असा.
अरे बाबा, तिचं भविष्य सांगतोय मी, गप तू.
तू.
भविष्य बघायचं का तुमचं? हा, बघा, दावा की.
बघा की.
ए
हात उघडाय का? हात उघडाय का विचार?
बाई, खरंच भविष्य सांगायचं बघा,
हा.
हात उघडाय का विचार?
हसू नका बघा.
बर.
कसं आहे माहितीये का, हसलं की भविष्य फसतं. मग खरं सांगू, जा जोशीची वाचा पिंगळीत जा.
खरंच सांगा.
मनामध्ये रुखरुख होतं दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही, हातामध्ये सारखाच मोबाईल असतो.
हाताचे रेषा आहे का बघ.
हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही. कशामुळे?
कशामुळे देवा?
अहो, हे गाड्या माणसाचं पैसे चोरते द्यावा.
हा, डोक्यावर हाणून पैसे घेते त्या म्हणून. म्हणून तर म्हणलं तर रेषा आहे त्या का बघा. म्हणून तर म्हणलं तर रेषा आहे त्या का बघा.
त्यांचा स्वभाव साधा भोळा, पण अंगामध्ये भलताच चाल आहे.
खराय खराय खराय.
या इथे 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 येऊन.
नको नको नको,
अरे तू इथे समोर ये.
टमटम मध्ये झोप. टमटम मध्ये झोप बोलले ती घरात येऊन झोपिवला आहे. खरा आहे देवा, खरा आहे.
संडासला पाणी सुद्धा देत नाही ते यांना.
बाहेर न बाटली मागून गेला.
बर बाय, बर जाऊ द्या. तुम्ही जर आमच्या गावात आला कार्यक्रमासाठी, जर तुम्हाला पहिल्यांदा चहा द्यायचा, कॉफी द्यायची का नाश्ता द्यायचा का जेवण द्यायचं?
हा. बर. ओ वाघोबा.
कर.
हा, कुणाला?
गाणं म्हणायला लाव. ह्याला म्हणायला लाव.
अरे तू म्हणला तर हे म्हणाला.
अरे आधी यादी काढून मग तुमच्या दोघांचं गाणं ठरवू.
बरं बरं, यादी.
अ वाघोबा, सुपारी दिली का तुम्ही आम्हाला तुमच्या गावाकडे न्यायला?
अहो, पण तुम्ही आमच्या गावात आला तर तुम्हाला आम्ही डायरेक्ट जेवण द्यायचं का नाश्ता द्यायचा?
बरं. जेवण.
जेवण.
का द्यायचा?
ए.
जेवण द्यायचं.
हा.
आचारी.
हो.
इकडे या.
काय रे?
हे लय मोठा आचार्य आहे बघा बाई.
बरं.
हो, मंत्री संत्र्याचे लग्न ह्याच्याकडेच असते जेवणाला.
बरं.
सांगितलंय का बाईला अगोदर?
काय बाई, तुम्हाला सांगायचं आहे, काल मंत्र्याच्या लग्नात काय स्वयंपाक बनवला होय?
काय बनवला?
काय बासुंदी बनवली ती.
बरं.
लोक वंजळीनं बासुंदी प्यायची आणि श्रीखंड हागायची.
हा.
ए नालायका, वजीने बासुंदी पिऊन श्रीखंड हागायची.
मग मी आज तू काय लग्नात नव्हतो की? बरं, सांग सांग, यादी सांग जरा.
लग्नात नव्हता पण बाथरूम मध्ये गेलतास काय?
यादी सांग, यादी सांग जरा.
सांगू का यादी?
हा.
बाई, किती माणसं आहो तुम्ही?
10.
10 माणसं आहो काय?
हो.
मग तुम्ही व्हेज खाता का non veg?
Veg, veg.
Veg. बटाटे खाता का काय?
ए, बटाट का बटाट?
काय म्हणायचं त्याला, ते असतंय ती.
बटाट.
बटाटे म्हणायचं काय?
ए, ट, ट, तुम्हाला माहित आहे का ट ट कशाचा असतो? ट ट पपईचा.
तुझी आई शाळेच्या कडे फिरली वाटतंय. हा, हा.
ए, सांग, यादी सांग बाबा.
बरं झालं ट ट पपईचा म्हणलास.
यादी सांग.
सांगू का? ओ बाई, तुम्ही 10 माणसात.
बर.
10 माणसाला एक काम कर.
हा.
पाव किलो बटाटी.
10 माणसाला?
हा, निम्याचं मोकळं, निम्याची भाजी.
आचार्य आहे का कोण आहे तू नेमका?
काय रे?
10 माणसाला पाव किलो बटाटे पुरते ती का?
अरे पुरणार, आचार्य आहे का कोण आहे?
बर बर, 10 माणसांना पाव किलो बटाटी.
केली का?
हो.
100 ग्रॅम तेल.
कसलं, राखेल का आहे?
नाही नाही, घासलेट आहे की.
100 ग्रॅम म्हणजे तरी भरपूर येईल तरी.
हा हा.
10 माणसांना.
10 माणसाला.
बर, 100 ग्राम तेल.
गेलं का?
हो.
1 किलो जिरी आणि 1 किलो मोहरी.
त्याशिवाय रानात उगवते काय?
लिहून घे, लिहून घे.
हा.
घेतलं का?
घेतलं.
5 किलो इसूर.
त्याशिवाय बडबड होत नाही, बरोबर आहे तुझं म्हणणं. म्हणजे कोण खात नाही?
हा.
कोण खात नाही?
घेतलं का?
हा, सांग.
हा, 10 पोती पिठाची.
एक एक माणूस पोत्यात पुरायचा त्यांचा आला की 10 माणसं आहे ती.
काय झालं? अरे मीठ कमी पडू नये भाजीला.
बरं, असू दे हा.
घेतलं का?
घेतलं.
5 किलो हळद.
पिठलं पांढरं नाही पडलं पाहिजे. 5 किलो हळद. हा, पुढचं सांगा. किती हसायला लागले ते. त्याचं तसं चालतं.
त्याला इकडे बोलव.